तर मित्रांनो, आज अ, वडगाव हवेली येथे एक सुंदर मैदान पार पडते आणि आज अ, त्यात एकविसाव्या गटात आज सुंदर अशी गाडी पळाली, वारे आणि भारत या दोघांची गाडी पळाली. तर अ, दादा, काय नाव आपलं?
एम एल ग्रुप देवराष्ट्राचा भारत.
भारत.
हा,
अ, काय सांगाल, आज गटाला गाडी कशी पळाली?
गाडी एकच नंबर पळाली. आम्हाला संध्याकाळी अकरा वाजले तर आम्हाला पायरा नव्हता आणि अकरा वाजता परत पाहुण्यांचाच आहे आपल्या बैल.
बर. हां.
बरं, त्यांनी म्हटले हाणूया.
हां.
मग रात्री अकरा वाजता आम्ही गाडी नोंदवल्या आणि इथं आलो तर काय आपली एवढी परिस्थिती नाही, पण गाडी एक टाकली होती, एकच गाडी आमची एकविसाव्या गटामध्ये चांगली पळाली.
बर. हां. बर, काय सांगाल अ, म्हणजे आणि ड्रायव्हर कोण होता आपला आज?
ड्रायव्हर अर्जुन ड्रायव्हर कासार शिंबे.
कारण अ, चांगली गाडी पळाली गटाला सुद्धा. आणि अ, कसं काय नियोजन कसं झालं म्हटलं तुम्ही?
नियोजन एक नंबर झालं. रात्री अकरा वाजता आमचा पायरा झालाय.
बरं, भारत बद्दल काय सांगाल?
लहानपणापासून आमच्या पैसे आहे, लय त्यानं स्ट्रगल केलंय.
हम्म. बर.
बैल लय पळतोय, पण पायऱ्या म्हणून आमचा बैल अंधारात आहे.
हां.
त्यानं बरंच गुलाल केली ती, पण पायऱ्यामुळे बैल अंधारात आहे.
बर.
तरी आम्ही गरीब परिस्थिती आहे आमची, पण आपलं पायरा चांगला मिळाला तर बैल राहणार.
हम्म. बर, किती वर्षाचा आहे भारत काय?
भारत आता तीन वर्ष झाली, भारत तीन चार वर्ष झाली. लहानपणापासून आमच्या पैसे आहे.
अगोदरची. बर, कुठने घेतला होता भारतला काय?
भारत तिथनं गावातनंच घेतला होता.
हां, बर, आता साधारणतः किती वर्ष आहे म्हटलं?
भारत तीन चार वर्षाचा आहे की.
आणि आतापर्यंत कोणती कोणती मैदान केलेत काय?
मैदान बरेच केली. गाणंदमध्ये ओपनला पण राहिला होता. पुसेगावला परवा आदत ब आदत वासरू घेऊन गट काढला होता त्यानं.
बर, आणि आजचं मैदान म्हणजे कसं पळायला काय सांगाल?
एक नंबरच पळाला.
हम्म.
बाहेरनं उजवीनं बाहेरनं पळाला. एक नंबर तासावर गाडी होती आपली.
एक नंबर असा म्हणजे थोडक्यात पब्लिकनं थोडक्यात होता.
हो, पब्लिक तो दोन्ही खांदी पब्लिकला पळतो, त्याची काय अडचण नाही.
बर, काय सांगा खासियत काय सांगाल भारतची?
भारत म्हणजे त्यानं सकाळी धुतानाही त्यानं धरून दिलं नाही माणसाशनी की ओळखायचं आज तो कोणाला ठेवत नाही, कोण पण लागून दे.
हां.
म्हणजे त्याला ते कळून चुकले गत होतंय काय कोणाच्या. आज जायचं आहे मैदानाला, तो धरून देत नाही, लय मारतोय.
हम्म. आणि नक्की आणि कसा स्वभाव कसा आहे भारतचा?
स्वभाव त्याचा रागीटच आहे.
कुठून घेतला होता तुम्ही?
त्या तिथनंच घेतला होता. आमच्या इथं बोरगाव म्हणून गाव आहे, तिथनं आदत होता तेव्हा आम्ही घेतला होता.
हम्म. आदतमध्ये मग आदतचं कसं काय, म्हणजे आदतला कसं पळायचं?
आदतमध्ये पण लय पळाला तो. आदतमध्ये पण भरपूर गोलाला आहे त्याचं.
बर, आणि तुमच्या दावणीला आल्यानंतर ना मग किती काय गुलाला?
आमच्या आमच्यापाशीच म्हणजे त्या मालकापण घेतला तेव्हा काय तो पळतच नव्हता, म्हणजे आदतच होता, त्याने काय पळवलं नव्हता.
हम्म. बर, आणि ड्रायव्हर बद्दल काय झालं तुमच्या?
ड्रायव्हर लय भारी ड्रायव्हर आहे आणि आम्ही सांगेल तेव्हा फोन केला की ड्रायव्हर मैदानावर हजर होतो.
हां, काय नाव ड्रायव्हरचं?
चांगला ड्रायव्हर, गाडी एक नंबर आहे. हा, अर्जुन ड्रायव्हर कासर शिरपे.
ड्रायव्हरचं नाव काय होतं? बर, ही जोडी पहिल्यांदाच पळाली होती आज?
पहिल्यांदाच पळाल्या आणि नाही होय नाही होय करत रात्री अकरा वाजता आमचा पायरा झालाय.
नक्कीच, म्हणजे चांगली गाडी पळाली आज.
हो हो,
अं, कसं वाटतंय म्हणजे आज गाडी पळाली गटाला, मग आज कसं वाटतंय म्हणजे पुढचं? हां,
आता आनंद सांगण्याच्या पुढचा आहे आदत.
झाला एवढा आम्हाला आता इथनं पुढे अपेक्षा पण काय नाही, तर त्यानं बाद झाला, आमचं समाधानच केलं.
नक्कीच.
मग काय राहावं आमची अपेक्षा नाही ते.
लय स्ट्रगल केलंय त्यानं.
बर,
चांगलं पैर मिळालं तर एक नंबर मध्ये सगळं तो जाऊ शकतो.
नक्कीच. कुठल्या म्हैसुरीमधला आहे ना?
हा, म्हैसूर क्रॉस.
बर, नक्कीच बघू शकता आपण मित्रांनो. अ, कोण कोण असतं म्हणजे यातनं कुणाच्या नावाने पळते गाडी काय?
एम एल ग्रुप देवराष्ट्री, म्हणजे सगळं एम ग्रुपच आहे आमचा एम एल ग्रुप.
ड्रायव्हर सुद्धा आहे. ड्रायव्हर काय सांगा, कशी पळाली आज गाडी गटाला?
गाडी तशी चांगलीच पळाली. कसं आहे, चांगल्या गाडीतनं पळणं हे आणि बैल पळल्याशिवाय ड्रायव्हर ते काय करणार?
आणि थारचं मैदान भाळवणीला झालं तेव्हा ह्यो आदत होता, त्यावेळेला सगळं आम्ही हाय याच गटात पळालो.
बर, नक्कीच. म्हणजे अ, ह्याच गाठात पळाला होता?
हो, म- पहिलंच मैदान होतं आणि त्याचं.
याच गटात पळालो.
बर, नक्कीच. ड्रायव्हर काय सांगा, सुट्टीला कशी म्हणजे काय गाडी पळताना कशी वाट-
काय गाडी व्यवस्थित सुटली ना. आम्ही एक जिद्दच करून आलो होतो आज.
हा.
कसं आहे, चांगल्या गाड्या कुणाच्या बी असो, पोर आजपासून सगळी मोठीच आहेत.
हम्म.
आम्ही सगळ्यात आज म्हणजे पायऱ्याकडे जरा कुजलो होतो आम्ही.
बर.
आज आम्हाला पायरा बी झाला चांगला, नशिबान आमची साथ बी चांगली आज.
हा हा. बर, कशी जोडी चांगली पळाली म्हणजे आज.
गाडी आमची चांगली पाहिली, चांगली पाहिली, चांगली.
नक्कीच. अं, तुम्हाला आजच्या माझ्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आज अं, वारं पण चांगलं पळालंय वाऱ्यासारखंच आणि भारत पण अं, चांगलाच पळालाय. तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. तर अं, मित्रांनो, आज अं, वडगाव हवेलीचं मैदान चालू आहे आणि आज अं, एकविसाव्या गटात एक सुंदर अशी गाडी पळाली. अं, दादा, काय नाव आहे बैलाचं आपल्या?
वार वार आवरवाडीच वार.
वार. काय सांगा, कशी पळाली आज गाडी?
गाडी चांगली पळाली, बरं वाटलं व्हायचं.
अं, कसं काय, ड्रायव्हर कोण होता आज?
अर्जुन ड्रायव्हर.
अर्जू ड्रायव्हर.
अर्जुन ड्रायव्हर. काय सांगाल वा, म्हणजे कुठला अं, किती वर्षाचा बैल आहे दादा?
हा साधारणतः पावणे तीन वर्षाचा बैल आहे.
तुम्ही बोल तुम्ही बोला की.
साधारण पावणे तीन वर्षाचा बैल.
अं, काय सांगाल खासियत, काय सांगाल वाराची खासियत काय सांगाल?
वाऱ्याची खासियत म्हणजे वारं पळ प- पळणार का तर पळणारच.
बर, नक्कीच. आज म्हणजे एक
ते वाऱ्यासारखंच पळतंय ते.